येल, येल म्हणजे ओरडणे किंवा किंचाळणे. प्रॉम्प्ट, प्रॉम्प्ट म्हणजे सूचना. अलाऊ, अलाऊ म्हणजे परवानगी. प्रीडिस्पोजिशन, प्रीडिस्पोजिशन म्हणजे पूर्वस्थिती किंवा प्रवृत्ती. कॉन्फस्केट, कॉन्फस्केट म्हणजे जप्त करणे. कॉन्ट्रोव्हर्शियल, कॉन्ट्रोव्हर्शियल म्हणजे वादग्रस्त किंवा विवादास्पद. बीकेन, बीकेन म्हणजे दिवा, म्हणजे गाडीचा दिवा. असॅसिनेशन, असॅसिनेशन म्हणजे हत्या किंवा खून. बीड, बीड म्हणजे बोली किंवा बोली लावणे. स्पेक्टेटर, स्पेक्टेटर म्हणजे प्रेक्षक किंवा दर्शक. सॅक्रेड, सॅक्रेड म्हणजे धार्मिक किंवा पवित्र. श्राईन, श्राईन म्हणजे देवस्थान किंवा एखादे तीर्थक्षेत्र. सर्वेलन्स, सर्वेलन्स म्हणजे देखरेख किंवा पाळण ठेवणे. इन्फिल्ट्रेशन, इन्फिल्ट्रेशन म्हणजे घुसखोरी किंवा शिरकाव. लश, लश म्हणजे हिरवेगार किंवा समृद्ध. स्प्रिंकलिंग, स्प्रिंकलिंग म्हणजे शिंपडणे किंवा शिडकाव करणे. सस्टेन्स, सस्टेन्स म्हणजे टिकवून ठेवणे. डकॉयटी, डकॉयटी म्हणजे दरोडेखोर. ॲबडॅक्ट, ॲबडॅक्ट म्हणजे अपहरण किंवा पळवून नेणे. असॉल्ट, असॉल्ट म्हणजे हल्ला किंवा प्राणघात हल्ला. ॲक्वेंटेन्स, ॲक्वेंटेन्स म्हणजे ओळख किंवा परिचित व्यक्ती एखादा असा. डेसोलेट, डेसोलेट म्हणजे दुःखी किंवा एकांकी माणूस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.